हिट अँड रनचा विषय गंभीर, राज्यातील जनतेला त्रास होऊ नये ही सरकारची जबाबदारी, Sanjay Raut. Hit and run कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खाजगी बसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालकही संपावर आहेत. या संपाचा परिणाम आता दैनंदिन व्यवहारांवर पडायला सुरुवात झाली आहे. हिट अँड रनचा विषय गंभीर आहे, पण राज्यातील जनतेला त्रास होऊ नये ही जबाबदारी राज्य सरकारची आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. ते मुंबईत बोलत होते. संजय राऊत म्हणाले, राज्यात फक्त पेट्रोल डिझेलवरच नाही तर जीवनावश्यक वस्तूंवर याचा परिणाम झाला आहे. पाणी, दूध, भाजीपाला सगळाच पुरवठा बाधित झाले आहे. पोलिसांना मारहाण झाली असून राज्य सरकारनं केंद्राकडे याबाबत बोलणी करायला हवी. हिट अँड रनचा विषय गंभीर आहेच, पण राज्यातील जनतेला त्रास होऊ नये ही जबाबदारी राज्य सरकारची आहे. लोकसभा जागा वाटपाच्या तिढ्यावरून सुरू असलेल्या चर्चांना उत्तर देताना संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांमध्ये उत्तम संवाद आहे. महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये चांगला समन्वय आहे. काँग्रेससोबत चर्चा सुरू असून तातडीनं जाण्याची गरज नाही. भविष्यात गरज पडली तर आम्ही दिल्लीतही चर्चा करण्यास तयार आहोत.
परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे. लोक रस्त्यावर उतरले, पोलिसांवर हल्ले झाले. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आहे. हिट अँड रन हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, त्याच्याविषयी कोणाचे दुमत असण्याचं कारण नाही. पण जी परिस्थिती राज्यामध्ये उद्भवली आहे ती अभूतपूर्व आहे आणि हे प्रकरण चिघळत गेलं तर मला असं वाटतं सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल.
Sir, hit and run case मामले में जो।
देखिए, हिट एंड रन ये बहुत गंभीर मामला है, उसमें कोई दो राय नहीं. लेकिन मैं महाराष्ट्र में देख रहा हूं, सभी जो ड्राइवर्स, वाहन चालक बोलते हैं हम उनको, वो स्ट्राइक पर है, सड़क पर उतरे हैं, पेट्रोल पंप में गड़बड़ है, सब भीड़ है और ये सब ट्रक्स वगैरह बंद है. तो इस राज्य में, हमारे राज्य में मैं देख रहा हूं, पानी से लेकर दूध तक, सब्जी, अनाज, सबके डिस्ट्रीब्यूशन के ऊपर बहुत बड़ा एक समस्या खड़ी हो गई. तो राज्य सरकार और केंद्र सरकार में उस पर बातचीत होनी चाहिए.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.